आई आणि बाबांच्या मर्जीने मानवने अंकितासोबत लग्न केले पण तो मनापासून खुश नव्हता त्याला मॉडर्न विचाराची आणि तसेच राहणीमान असणारी मोठ्या वहिनीसारखी मुलगी बायको म्हणून हवी होती त्याच्या मनाच्या चौकटीत अंकिता कुठेच बसत नव्हती अंकितासुद्धा चांगली शिकली होती दिसायलासुद्धा अगदी मापात होती संस्कारी होती फक्त तिचे राहणेमान अगदी साधे होते आणि हेच मानवला आवडले नव्हते पण आईवडिलांच्या आग्रहाला मान देत त्याने अंकितासोबत लग्नगाठ बांधली होती मनाने आणि विचाराने सुद्धा प्रगल्भ असणारे साधना आणि दामोदर देशमुख कुटुंब सचिन आणि मानव ही दोन मुले सगळे सुशिक्षित आणि उच्च पदावर सरकारी नोकरी असणारे सचिनची बायको ईशा एकुलती एक, एक। आणि लाडात वाढलेली आणि स्वतःच्या रूपाची आणि पैशाची घमंड असणारे सचिनसोबत लव मॅरेज होऊन देशमुख कुटुंबाची मोठी सून झाली पण त्या घराचे सदस्य मात्र नाही होऊ शकले मानव मात्र व आपल्या बहिणीला आदर्श मानत स्वतःच्या जोडीदाराची पण तशी स्वप्न बघत होता साधना आणि दामोदर पहिल्या सुनेचा अनुभव असल्यामुळे त्यांना मानवसाठी एकत्र कुटुंबात राहणारी मनमिळाव आणि संस्कारी असणारी अंकिता पसंत पडली होती मानव लग्न झाल्यावर आईबाबांच्या इच्छेसाठी का असे ना पण तिच्यासोबत गरजेपुरते बोलायचा अंकिता लग्न झाल्यावर पहिल्यांदा माहेरी जाऊन आल्यावर संसाराला सुरुवात झाली अंकिताचा मन मोकळा स्वभाव सगळ्यांना खूप आवडला सासूला घरातील सगळ्यांच्या आवडीनिवडी विचारून घेत ती स्वतःला त्यांच्या पद्धतीने घडवण्याचा प्रयत्न करत होती हळूहळू सारं काही शिकत होते घरात स्वयंपाकाला बाई असतानाही ती स्वतः सगळ्यांसाठी काही ना काही बनवून ठेवत असे तिच्या हाताला खूप चव होती तिच्या येण्याने घराला नव चैतन्य आले होते अंकिताने घरात बरेच बदल करून घेत सगळ्यांना पुन्हा एकत्र आणले होते सकाळचा नाश्ता आणि रात्रीचे जेवण सगळ्यांनी सोबतच करायचे असा जणू नियमच तिने सगळ्यांना लागू केला या सगळ्यात मानव मात्र तिचे रोज एक नवे रूप बघत होता तो त्याच्या वहिनीमध्ये आणि अंकितामध्ये असणारे गुण अवगुण कम्पेअर करत होता लग्न झाल्यावर एका महिन्याभरातच तिने तिच्या गोड स्वभावाने सगळ्यांना आपलेसे केले होते मानवला सुद्धा याची जाणीव व्हायला लागली होती की फक्त राहणीमान फॅशनेबल असले तरच तो जोडीदार परफेक्ट नसतो तर एक परफेक्ट जोडीदाराचं मन आणि घरातल्या इतर व्यक्तींसोबत असणारं वागणं सुद्धा तितकंच उच्च आणि मो मन मोकळं असणं आवश्यक असतं मानवने तिच्या साधारणेकडे जरा दुर्लक्ष करत तिच्यामध्ये असणाऱ्या संस्कारी पैलूंकडे बघण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यालाही ती एक लाईफ पार्टनर म्हणून एकदम योग्य असल्याची जाणीव होऊन तो कधी तिच्या प्रेमात पडला ते त्यालाही कळले नाही मानवने तिला स्वतःमध्ये काही बदल करशील का म्हणून विचारले असता तीही सासूसासरे आईवडील सगळ्यांना विचारून त्यांच्या मनाप्रमाणे बदल करून घ्यायला तयार झाली मानवने तिच्यासाठी काही ड्रेस आणले तिला पार्लरमध्ये नेऊन थोडंसा हेअरकट करून तिचा थोडासा मेकओव्हर केला त्याच्या लक्षात आले अंकिता म्हणजे खरंच एक नंबरी सोनं आहे थोडेसे झळाळी दिली आणि ती अजूनच चमकून गेली मानवला आपल्या आईवडिलांची पसंती पुन्हा नव्याने आवडू लागली आणि आता त्याची खऱ्या अर्थाने लग्नानंतरची प्रेमकहाणी सुरू झाली कथा आवडल्या असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद